Nagpur हे एक सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि या देशाला दिशा देणाऱ्या अनेक घटनांचं साक्षीदार हेच नागपूर शहर आहे. प्रखर राष्ट्रवाद सांगणारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा या ठिकाणी खऱ्या अर्थानं भगवान गौतम बुद्धांचा धम्म हा पुन्हा एकदा परिभाषित करणारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मचक्र प्रवर्तनाची चळवळ असो, या प्रत्येक गोष्टीचा साक्षीदार हेच नागपूर झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. गोंड राजे बख्त बुलंदशाह यांनी या ठिकाणी गोंडवाना संस्कृतीच्या माध्यमातनं एक अतिशय त्या काळचं आधुनिक शहर निर्माण केलं, तर त्याचवेळी नागपूरकर भोसल्यांनी त्या काळामध्ये हिंदवी स्वराज्याची ज्यावेळेस स्थापना झाली त्यानंतरच्या नागपूर शहराच्या हिंदवी स्वराज्याच्या विस्तारामध्ये एक मोठी भूमिका ही या ठिकाणी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच या ठिकाणी हरिविजय रचणारे सर्वसेन, विवेक सिंधू लिहिणारे मुकुंदराज किंवा लीळाचरित्राच्या माध्यमातनं अभिजात अशा प्रकारची मराठी साहित्याची निर्मिती असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी नागपूरमध्ये आणि विदर्भामध्येच पाहायला मिळतात. आणि त्यासोबत नुकतंच जे राज्यगीत आपण गायलं त्या राज्यगीताचे कवी देखील नागपूरचेच आहेत, हे देखील या ठिकाणी सांगताना मला अतिशय आनंद होतो.